नमस्कार शिक्षक मित्रांनो, इग्नाइट अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक मित्रांनो, आपल्या इग्नाइट अकॅडमी या ॲपवर आपण TET म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी नवीन फोर पॉईंट झिरो अशा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस सुरू केलेल्या आहे. या बॅचमध्ये ऍडमिशन कसं घ्यावं याबद्दल मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बॅच मधील Content कसा बघावा ते समजून घेणार आहोत. म्हणजेच बॅचमध्ये होणारे लेक्चर्स, त्या लेक्चरच्या पीडीएफ नोट्स असतील किंवा बॅच मधील प्रॅक्टिस टेस्ट असतील आणि बॅचचा असणारा टेलिग्राम ग्रुप, त्याला कसं जॉईन व्हावं, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या सेशनमध्ये देणार आहे. हे सेशन शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपल्या ॲपवर नेमकं कोणकोणत्या बॅचेस लॉन्च झालेल्या आहेत, कोणकोणत्या बॅचेस सुरू झाल्या आहेत याबद्दल थोडक्यात माहिती देतो. T E T Drona batch four point zero paper एक ची परिपूर्ण तयारी हा एक कोर्स आपल्या ॲपमध्ये लॉन्च झालेला आहे, ज्यामध्ये पेपर एक चे सगळे विषय तुम्हाला रोजच्या रोज लाईव्ह बघता येईल. तेच लेक्चर तुम्ही पुन्हा पुन्हा रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकता. प्रत्येक लेक्चरची पीडीएफ नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट आणि एक वर्षाची व्हॅलिडिटी असे या कोर्सचे काही वैशिष्ट्य आहेत. असाच तुम्हाला पेपर दोनचा कोर्स बघायला मिळतोय. पेपर दोन सामाजिक शास्त्रासाठी वेगळा आणि त्यानंतर पेपर दोन गणित विज्ञानासाठी वेगळा आणि पेपर एक पेपर दोन यांना कंबाईन करून असा एक कॉम्बो कोर्स आहे. ऑल इन वन कोर्स देखील आपण याला म्हणू शकतो, ज्यामध्ये सगळे विषय तुम्हाला एकत्रित बघायला मिळून जातील. म्हणजे चार वेगवेगळे कोर्सेस आहेत. पहिला कोर्स आहे पेपर एकचा, ज्यामध्ये पेपर एक चे सगळे विषय तुम्हाला मिळून जातील. दुसरा कोर्स आहे पेपर दोन सामाजिक शास्त्राचा, ज्यामध्ये पेपर दोन सामाजिक शास्त्राचे सगळे विषय तुम्हाला मिळून जातील. तिसरा कोर्स आहे पेपर दोन गणित विज्ञानचा, ज्यामध्ये पेपर दोनचे गणित विज्ञानचे सगळे विषय जे आहेत तुम्हाला मिळून जातील. आणि शेवटचा कोर्स आहे ज्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोनचे सगळे विषय तुम्हाला मिळून जातील. याविषयी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. ऍडमिशन प्रोसिजर विषयी सगळे प्रश्न जे आहेत तुमचे क्लिअर केले. आजच्या सेशनमध्ये आपण समजून घेणार आहोत की यामधील Content नेमका कसा बघावा. इग्नाइट अकॅडमी ॲपवर द्रोणा बॅच फोर पॉईंट झिरो मधील Content कसा बघावा. म्हणजे तुम्ही आता बॅचमध्ये फी पेड केलेली आहे, तुमचं बॅचमध्ये ऍडमिशन झालं आहे. आता बॅचमध्ये लेक्चर्स, त्या लेक्चरच्या पीडीएफ, त्यानंतर पुढे टेस्ट, Telegram Group याविषयी माहिती मी तुम्हाला देणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप ओपन कराल तेव्हा अशा प्रकारची होम स्क्रीन तुमच्या समोर ओपन होईल. बघा, ॲप ओपन केल्यावरती पहिलेच तुमच्या समोर ही स्क्रीन असेल. या स्क्रीनवरती एकदम खालच्या बाजूला बघा माय कोर्सेस नावाचा ऑप्शन आहे. खाली तुम्हाला चार ऑप्शन आहे. त्या चार ऑप्शन पैकी दोन नंबरचा ऑप्शन बघा कोणता आहे, my courses, home, my courses, download आणि WhatsApp help. My courses, my courses या ऑप्शनवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्ही जो कोर्स परचेस केला आहे तो कोर्स तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी टू पॉईंट झिरो किंवा केंद्र प्रमुख असं नाव दिसतंय, पण तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जो कोर्स परचेस केलाय, उदाहरणार्थ T E T Drona batch four point zero हा कोर्स तुम्ही परचेस केलाय, तो कोर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर तो कोर्स बघायला मिळतोय, त्याच्याजवळ तुम्हाला व्ह्यू कोर्स नावाचा ऑप्शन आहे. काय ना ऑप्शन आहे तुम्हाला, व्ह्यू कोर्स नावाचा ऑप्शन आहे. त्या व्ह्यू कोर्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
व्ह्यू कोर्सवर क्लिक केल्यावरती तुम्हाला वरच्या बाजूला हे तीन ऑप्शन मिळतात आणि याच तीन ऑप्शनमध्ये सगळं आहे. ज्या शिक्षक मित्रांनी कोर्सला ऍडमिशन घेतलंय, शिक्षक मित्रांनो माय कोर्सवर क्लिक करायचं, त्यानंतर तुम्ही परचेस केलेला कोर्स दिसेल, व्ह्यू कोर्सवर क्लिक करायचं. हे जे तीन ऑप्शन तुम्हाला आहे यामध्येच सगळ्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कोर्सच्या मिळून जातात. लाईव्ह, रेकॉर्डेड, टेलिग्राम असे तीन ऑप्शन. आता एका एका ऑप्शन बद्दल आपण माहिती घेऊयात. पहिलं जे ऑप्शन आहे मित्रांनो लाईव्ह, यामध्ये रोजच्या रोज होणारे लाईव्ह लेक्चर जे आहे ते तुम्हाला बघता येतात. जसं की या ठिकाणी समजा लाईव्ह वरती आपण क्लिक केलं आणि एखादं लेक्चर हे लाईव्ह चालू आहे, त्याचं वेळापत्रक तुम्हाला मिळत असतं. समजा इथे जर आपण बघतो या स्क्रीनवरती तर सायन्सचं लेक्चर आपलं लाईव्ह चालू आहे, तर याच्याजवळ वॉच नावाचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतं. वॉच वरती क्लिक करायचंय, तुम्हाला क्वालिटी वगैरे जी काही निवडायची ती क्वालिटी निवडून लेक्चरला जॉईन व्हायचं. लेक्चरला जॉईन झाल्यानंतर वरच्या बाजूला तुम्हाला ते लेक्चर दिसेल आणि खाली तुम्हाला तुमचा जो डाऊट आहे किंवा तुमची कमेंट आहे, चॅट आहे ती तुम्हाला टाकता येते. तुम्ही जी कमेंट टाकता, तुम्ही जी चॅट टाकता ती शिक्षकांना त्यांच्या समोर असणाऱ्या स्क्रीनवरती दिसत असते. तुम्हाला इतरांच्या कमेंट बघता येत नाही, कारण जर इतरांच्या कमेंट तुम्ही बघितल्या तर तुम्हाला लेक्चरला काय होतं बघा, डिस्टर्ब होतो, प्रॉपर तुम्हाला फोकस करता येते लेक्चरमध्ये. म्हणून या ठिकाणी तुम्ही ज्या काही कमेंट करणार, वॉच केल्यावरती जे लेक्चर प्ले होईल त्यामध्ये त्यात तुम्हाला तुमच्या स्वतःच्याच दिसणार, फक्त इतरांच्या कमेंट तुम्हाला बघता येत नाही किंवा त्या तुम्हाला दिसत नाही. शिक्षकांना सगळ्यांच्या कमेंट दिसतात समोर असणाऱ्या स्क्रीनवरती. शिक्षक त्या कमेंटचा आन्सर देणं शक्यतो टाळतात. कोणत्या कमेंट? ज्याने विषयांतर होऊ शकतं. तुमचे चालू घटकाच्या व्यतिरिक्त जे प्रश्न असतील ते सेशनच्या शेवटीला तुम्ही विचारले पाहिजेत किंवा आपल्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून तुम्ही माहिती घेतली पाहिजे. आता बघा, हे झालं तुम्ही लेक्चर बघायचं. यानंतर तुम्हाला खाली माहिती दिलेली असते की पुढचे लेक्चर कोणकोणते आहेत तुमचे. म्हणजे जसं की या ठिकाणी काही लेक्चर पुढे ऑलरेडी शेड्यूल आहेत तर त्याबद्दलची माहिती खाली तुम्हाला दिलेली आहे. त्यासोबत तुम्हाला तारीख आणि टाइम पण असतो, तर त्या त्या वेळेला बरोबर ते लाईव्ह सुरू होतात. एक दोन मिनिटाचा फरक होऊ शकतो. जेव्हा तुम्ही लेक्चरला जॉईन करताय, समजा वॉचवरती तुम्ही क्लिक केलं, यदा कदाचित काही कारणास्तव तुम्हाला काही दिसत नाहीये, ब्लॅक स्क्रीन दिसते किंवा अजून काही दिसतंय, तर एक मिनिटासाठी काय करायचं, ऍप बंद करून टाकायचं, पुन्हा ऍप रिओपन करून ही प्रोसिजर करायची. जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुमच्या मोबाईलचा आवाज, तुमच्या मोबाईलचं सगळं इंटरनेट कनेक्शन हे प्रॉपर आहे का ते चेक करायचं. सगळं व्यवस्थित चालू असेल तर त्या ठिकाणी लेक्चरला तुम्ही जॉईन करायचं. आता समजा लाईव्ह लेक्चर तुम्ही इथून बघणार, पण तुम्हाला एखादं लेक्चर पुन्हा बघायचं आहे किंवा तुमच्याकडे पाठीमागे झालेले लेक्चर तुम्हाला बघायचे आहे, तर हे ऑप्शन कोणता, रेकॉर्डेड. जे लेक्चर लाईव्ह झालेलं असतं हे प्रत्येक लेक्चर या रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये सेव्ह होतं. समजा हे विज्ञानचं लेक्चर आहे तर तुम्ही विज्ञानच्या फोल्डरमध्ये जर गेले तर तुम्हाला हे एक्केचाळीस नंबरचं लेक्चर बरोबर त्या ठिकाणी सेव्ह झालेलं मिळून जाईल. तो लेक्चर नंबर बघायचा, ते लेक्चर तुम्हाला तिथे बघता येतं. आणि इथे ते लेक्चर तुम्हाला डाउनलोड करण्याची पण सुविधा असते. लेक्चर तुम्ही ओपन करता, लेक्चर ओपन केल्यावरती त्याथे तुम्हाला क्वालिटीचं ऑप्शन आहे, स्पीडचं ऑप्शन आहे, डाउनलोडचं ऑप्शन आहे, वेगवेगळे पर्याय तुम्हाला या ठिकाणी मिळतात. म्हणजे थोडक्यात जेवढे काही तुमचे रोजच्या रोज लेक्चर होणार आहे हे सगळेच्या सगळे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये ज्या त्या विषयाच्या फोल्डरमध्ये उपलब्ध असणार आहे.
याच फोल्डरमध्ये तुम्हाला पीडीएफ देखील असणार आहे. समजा तुम्ही मराठीचं त्या ठिकाणी फोल्डर ओपन केलं तर मराठीचं फोल्डर ओपन केल्यावरती अशा प्रकारचे ऑप्शन मिळतात बघा तुम्हाला, लेक्चर, पीडीएफ आणि टेस्ट. पीडीएफ देखील तुम्हाला तिथेच असणार आहे, टेस्ट देखील तुम्हाला तिथेच असणार आहे आणि हे लेक्चर सगळे व्हिडिओ लेक्चर. त्यानंतर तिसरं ऑप्शन आहे मित्रांनो टेलिग्राम. तिसरं ऑप्शन कोणता आहे? टेलिग्राम. आपल्या बॅचला ज्या ज्या शिक्षक मित्रांनी ऍडमिशन घेतलं आहे त्यांच्यापर्यंत बॅचच्या वेळापत्रकासंदर्भातची सूचना किंवा TET संदर्भातचे अपडेट असतील किंवा आपल्या कोर्स संदर्भात अजून काही अपडेट असतील हे एकत्रित पोहोचावे त्यासाठी आपण एक टेलिग्राम ग्रुप बनवला आहे. तर या टेलिग्राम ग्रुपला व्ह्यू नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून सर्वांनी जॉईन व्हायचंय. ज्या शिक्षक मित्रांनी कोर्स परचेस केलाय त्यांनी कंपल्सरी या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचंय, कारण दैनंदिन तुमचं बॅचचं वेळापत्रक, TET संदर्भातचे अपडेट आणि सोबतच एखादं लेक्चर काही मागं पुढे होत असेल तर त्याच्या सूचना तुम्हाला या ग्रुपवरती एकदम प्रॉपर सर्वांना शेअर केल्या जातात. ज्याप्रमाणे आपण आपल्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप यूज करतो अगदी त्याचप्रमाणे टेलिग्राम नावाचं ॲप असतं, ते ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर या लिंकवर क्लिक केलं तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होता. तर हे तुमचे तीन ऑप्शन जे मी तुम्हाला सुरुवातीला बोललो की जेव्हा तुम्ही व्ह्यू कोर्सवरती क्लिक करणार तर लाईव्ह, रेकॉर्डेड, टेलिग्राम हे तीन ऑप्शन तुमच्यासाठी फार महत्वाचे आहे. लाईव्ह मध्ये रोजच्या रोज होणारे लाईव्ह लेक्चर बघता येईल, रेकॉर्डेड मध्ये आतापर्यंत झालेले सर्व लेक्चर, त्या लेक्चरच्या पीडीएफ नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट सगळं रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शन मध्ये आणि टेलिग्राम नावाच्या ऑप्शन मध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे. आता आपण समजून घेऊया की समजा एखादी पीडीएफ आहे आणि ही पीडीएफ तुम्हाला काय करायची आहे, त्याची प्रिंटआउट काढायची असेल तर तुम्ही कशी करू शकता. बघा तुम्हाला काय करायचंय, त्या त्या विषयाच्या फोल्डरमध्ये जाऊन पीडीएफ मध्ये जायचंय. समजा मला मराठीची पीडीएफची प्रिंट काढायची होती तर मराठीच्या पीडीएफच्या फोल्डरमध्ये मी जाणार, मराठीमध्ये जाणार, पीडीएफ मध्ये जाणार, ज्या पीडीएफची प्रिंट काढायची ती पीडीएफ मी ओपन करणार. समजा ही पीडीएफ आहे, आपण एक पीडीएफ ओपन केली, बघा ही सरळ बॅचची पीडीएफ, बाबा सरळ बॅचची पीडीएफ तुम्ही अशी ओपन केली, याची तुम्हाला प्रिंटआउट काढायची आहे तर इथे तुम्हाला ऑप्शन आहेत बघा, यावरती क्लिक केलं तर बघा export, download, open in web, close असे वेगवेगळे ऑप्शन आहे तुम्हाला. डाउनलोड केलं तर तुमच्या ऍपमध्ये ते डाउनलोड होतं, इंटरनेट नसताना तुम्ही ही पीडीएफ बघू शकता. एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन तुम्हाला वापरायचं आहे. एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन वापरलं की ते तुमच्या मोबाईलच्या मेमरीमध्ये डाउनलोड होतं आणि मग तिथून तुम्ही त्याला बाहेर शेअर करून त्याची प्रिंटआउट काढू शकता. तुम्हाला त्याची प्रिंटआउट काढायची असेल पीडीएफची तर एक्सपोर्ट नावाच्या ऑप्शनने तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि फक्त डाउनलोड करून ठेवायचं आहे इंटरनेट नसताना बघण्यासाठी, मग डाउनलोडचं ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. तर या प्रकारे तुम्हाला तुम्ही पीडीएफची प्रिंटआउट जी आहे ती काढू शकता. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे टेस्ट. बघा टेस्ट नावाचं जे ऑप्शन आहे त्या त्या विषयामध्ये पण असेल किंवा रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये फुल लेंथ टेस्टसाठी वेगळं ऑप्शन पण असेल. टेस्ट नावाच्या ऑप्शनमध्ये जेव्हा तुम्ही जाल तुमच्या समोर वेगवेगळ्या टेस्ट ओपन होतील. समजा मी मराठीच्या टेस्ट नावाच्या ऑप्शनमध्ये गेलो, माझ्यासमोर मराठीच्या वेगवेगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या ओपन झालेल्या आहेत.
वर्णमाला असेल, संधी, नाम, लिंग विचार, वचन विचार, हे सगळे टॉपिक वाईज टेस्ट ओपन झाल्या. समजा लिंग विचार मधील टेस्ट मला द्यायची, कारण मी लिंग विचारचे जे काही सरांचे लेक्चर आहेत दोन तीन ते पूर्ण बघून घेतलेत, आता मला त्याचा जास्तीचा सराव करायचा आहे. लिंग विचार या टेस्टला मी निवडणार, ज्यामध्ये दोन टेस्ट आहेत, लिंग विचार भाग एक, लिंग विचार भाग दोन. तर काही ठिकाणी एक, काही ठिकाणी दोन किंवा काही ठिकाणी त्यापेक्षा जास्त टेस्ट तुम्हाला बघायला मिळून जातील. आता मला ही टेस्ट द्यायची आहे तर अटेम्प्ट वरती मला क्लिक करायचं आहे. जी टेस्ट मला द्यायची त्याच्या अटेम्प्ट वरती मला क्लिक करायचं आहे. अटेम्प्टवर क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला टेस्टची माहिती मिळते की दहा मिनिटाची तुमची टेस्ट आहे, जेवढे काही प्रश्न आहे, कोणता विषय आहे, कोणता टॉपिक आहे, त्याची थोडक्यात माहिती मिळते. तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू यावरती क्लिक करायचं आहे. ॲग्री अँड कंटिन्यू क्लिक केलं की तुमची टेस्ट सुरू होते. बघा या ठिकाणी लगेच पहिला प्रश्न जो आहे तुमच्या समोर आला, बेडूक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा आणि खाली तुम्हाला वेगवेगळे पर्याय आहेत. जो पर्याय योग्य आहे त्या पर्यायाला तुम्हाला काय करायचं आहे, टच करायचं आहे आणि काय करायचं आहे, सेव्ह अँड नेक्स्ट. या ठिकाणी बघा mark and next, clear response असे वेगवेगळे पर्याय तुम्हाला आहे. सबमिट टेस्ट हा पर्याय तेव्हाच वापरायचा जेव्हा तुम्हाला ती टेस्ट काय करायची आहे, सबमिट करायची आहे. यानंतर तुम्ही इकडे बघताय या तीन रेषांवरती तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही आतापर्यंत नेमकं किती प्रश्न सोडवले, किती प्रश्न सोडवायचे बाकी आहे, किती तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केले, त्याची माहिती तुम्हाला इथं मिळून जाते. समजा तुम्ही सबमिट टेस्ट केलं किंवा तुमची टेस्ट जी आहे ती पूर्ण झाली, त्यामध्ये जे वीस प्रश्न चाळीस प्रश्न आहे ते सगळे तुम्ही सोडवले, तर नंतर ती ऑटोमॅटिकली सबमिट होईल. समजा सबमिट झालं, सबमिट झाल्यानंतर तुम्हाला लगेच अशा प्रकारची माहिती मिळते. काय, व्ह्यू रिझल्ट. तुमची टेस्ट आहे ती सबमिट झालेली आहे, त्या टेस्टचं तुम्हाला किती मार्क मिळाले याबद्दलची माहिती तुम्हाला पाहिजे तर व्ह्यू रिझल्ट वरती क्लिक करायचं. व्ह्यू रिझल्ट वरती क्लिक केलं की तुम्हाला तुमच्या टेस्ट बद्दलची पूर्ण माहिती, की तुमचे किती बरोबर आले, किती चुकले या संदर्भातची माहिती तुम्हाला मिळते. तर ही होती मित्रांनो T E T Drona batch four point zero मध्ये ज्या शिक्षक मित्रांनी ऍडमिशन घेतलं आहे त्यांनी बॅच मधील व्हिडिओ लेक्चर कसे बघावे, पीडीएफ त्या ठिकाणी कशा बघाव्या, त्या डाउनलोड कशा कराव्या, टेस्ट कशी द्यायची आहे या संदर्भातची माहिती. तुमचे महत्वाचे ऑप्शन कोणते आहेत, लाईव्ह, रेकॉर्डेड, टेलिग्राम. तर त्या तिन्ही ऑप्शनकडे लक्ष असू द्या. सर्वच्या सर्व बॅचचा पूर्ण कंटेंट हा तुम्हाला रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये उपलब्ध असतो. काही अडचण असेल तर आपल्या ऍपच्या हेल्पलाईन नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ऍपचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा हे आपल्या ऍपचे हेल्पलाईन नंबर आहे. आणि अजूनही तुम्ही कोर्स जॉईन केला नसेल तर आज आत्ता हा कोर्स जॉईन करा, कारण अठरा जुलै पासून यामध्ये नियमित लेक्चर जे आहे ते सुरू झालेले आहे. थांबतो इथे, धन्यवाद.